अंबरनाथ नगरपरिषदेत आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा. प्रशासकीय कार्यपद्धती, नियम, भ्रष्टाचाराचे निर्मूलन व्हावे व शासकीय कामात पारदर्शकता राहावी यासाठी माहिती अधिकार कायदा सर्वत्र लागू करण्यात आला आहे. सन सतराशे सहासष्ट मध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वीडन या देशाने सर्वप्रथम माहिती अधिकार कायदा लागू केला. तसेच बारा ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी संपूर्ण भारतात व एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस पासून जम्मू व काश्मीर या राज्यातही सदर कायदा लागू झाला. महाराष्ट्र शासनाने दरवर्षी अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्याचे सांगितले असता आज अंबरनाथ नगर परिषदेतील स्थायी समिती सभागृह पहिला मजला येथे सकाळी अकरा वाजता आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. माहिती अधिकार कायद्याबाबत सर्वसामान्य नागरिकांना माहिती व्हावी यासाठी अंबरनाथ नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांच्या अध्यक्षतेखाली माहिती अधिकार दिन राबवण्यात आला. यावेळी उपस्थित नागरिकांना नगर रचनाकार विवेक गौतम आणि खाते प्रमुख सामान्य प्रशासक अमोल मानकर यांनी कायद्याबाबत थोडक्यात मार्गदर्शन केले. पत्रकार, नागरिकांनी देखील माहिती मिळतावेळी येणाऱ्या अडचणी अधिकाऱ्यांसमोर मांडून कायद्याबाबत चर्चा केली. या चर्चेत अधिकारी लवकर माहिती देत नाही अशी टीका पत्रकार व नागरिकांनी केली आहे. पत्रकार सुनील आहिरे व बीजेपीचे अजित खरात यांनी या प्रसंगी नगर रचनाकार विवेक गौतम यांची प्रशंसा करत सांगितले, गौतम साहेबांना माहिती मागितल्यास माहिती त्वरित उपलब्ध करून देतात. मात्र यावेळी अंबरनाथ नगर परिषदेतील अधिकाऱ्यांमध्ये उदासीनता असल्याचे दिसून आले. पालिकेतील जनमाहिती अधिकाऱ्यांपैकी केवळ पाच ते सहा अधिकारी यावेळी उपस्थित असल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. उपस्थित नसलेल्या अधिकाऱ्यास प्रशासनामार्फत नोटीस देऊन विचारणा करण्यात येईल असे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांनी सांगितले. यावेळी उपमुख्याधिकारी उमेश राऊत, खाते प्रमुख सामान्य प्रशासक अमोल मानकर, नगररचनाकार विवेक गौतम, बांधकाम इंजिनियर उपअभियंता प्रशांत माने, सभा अधीक्षक महेंद्र नेर, जनमाहिती अधिकारी अभिलेख अर्जुन पाटील, उपअभियंता बांधकाम विभाग श्रीयुत माने, कनिष्ठ लिपिक लेखा विभाग दीपा दाभोळकर, कनिष्ठ लिपिक सभा कामकाज वामन बंगारा, कनिष्ठ लिपिक सामान्य प्रशासक विभाग विकास बांगर, कनिष्ठ लिपिक घरपट्टी विभाग सीताराम तेली तसेच पालिकेचे कर्मचारी यांच्यासह दत्ता देशमुख, अजित खरात, संतोष शिंदे, सर्जेराव माहूरकर, माहिती अधिकार कार्यकर्ते, इतर नागरिक आणि पत्रकार उपस्थित होते.
नगरपालिकेचा अधिनियम आहे, त्याच्यामध्ये साठ दिवसामध्ये ते बिल तुमचं त्या त्या मालमत्ता धारकाच्या घरात पोहोचलं पाहिजे. तुमचं बिल येतं ऑक्टोबर नोव्हेंबरला, तो माणूस जातो जानेवारीला, ते ती कॉम्प्युटरला आम्ही लाईनीमध्ये उभं राहतो आणि सांगतो की हे घ्या पैसे. दोन हजार रुपये आलेले असतात त्या टॅक्स पावतीवरती जातो दोन हजार रुपयाला, ती मालमत्ता नंबर टाकते, सांगते दोन हजार दोनशे बासष्ट रुपये भरा साहेब. तुमचं दोन टक्के साहेब सावकारी व्याज आहे, जगामध्ये कुठं एवढं व्याज नाही, दोन टक्के महिन्याला व्याज आहे, दोन टक्के महिन्याला व्याज आहे. काय मानकर साहेब समोरच बसलेले आहेत ना. पण ऐका, पण कसा विषय माहिती का तो, आता हे सगळ्याच गोष्टी सगळ्यांना माहिती नाही ना साहेब.
पर मंथ पर मंथ
मग ह्याच्यावरती तर आपल्याला काम करत ते काय पाकिस्तानचे नागरिक नाही, भारताचेच नागरिक आहेत.
पण सॉफ्ट सॉफ्टवेअरमध्ये बिल वाटप केल्याचा दिनांक म्हणून एक दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका
आपण बिल आता मी मी दहा अर्ज केले असेल तेव्हा आता बिल आता प्रिंटिंग सुरू झाली.
नाही नाही दोन मिनिटं ऐका ना. जो बिल वाटप केल्याचा दिनांक असतो त्या दिनांकापासून पुढे जनरेट होतो तो दिनांक. तुम्हाला ज्या तारखेला बिल मिळाला ती टाकली गेल्यानंतर पुढचं ते स्टेप घेतली जाते.
राव साहेब मी तेच सांगतोय, ह्याच्या पुढे असं कधी होत नव्हतं.
ऑक्टोबरला जरी तुम्हाला
आता तो स्टॅम्प असा, आता त्या स्टॅम्पवर मारलं, आता बिल जेव्हा सुरू झालं ना मग एक एक बिल त्याच्यावर तारीख लिहितात. आता लोकांना एवढ्या वर्षापासून मार्च फेब्रुवारी भरायची सवय, त्यांना कुठं माहिती आहे. मेन म्हणजे काय माहिती, जन हे सांगतात तेच नाही, यांनी पण सांगितलं जनजागृती झाली पाहिजे ना ही.
त्यांचे म्हणायचे असं की बिल भरायची मुदत एकतीस मार्चपर्यंत असायला पाहिजे.
हा
हा, ह्याच्यासाठी आपण सगळे बसलेले आहेत की हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत.
ती पूर्वी पूर्वी सांगतो तुम्हाला तुम्हाला सांगतो पूर्वी
मला पण दोनशे त्रेसष्ट रुपये मी पण भरणार आहे ना त्याच्यामध्ये. आता काय समजा पस्तीस पस्तीस हजार रुपये लोकांचे साहेब बॅलन्स असतात, त्या पस्तीस हजाराला जर का बारा
एकत्रित
काहीतरी व्याज
दोन
दोन टक्क्यांनी किती चोवीस टक्के व्याज म्हणजे कुठे
लागा.
दोन दोन मिनिटं ऐका ना जरा, दोन मिनिटं ऐका.
झालं ते.
हम्म.
शासनाने अधिनियम एकोणीसशे पासष्ट महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्ट यामध्ये एकशे सहासष्ट कलम होता.
हम्म हम्म
त्या कलमामध्ये जो व्याज लागला जायचा त्याला व्याज शब्द होता. तो व्याज अंशतः किंवा पूर्णतः माफ करण्याची तरतूद होती. ती तरतूद पूर्णतः वगळलेली आणि एकशे एक एकशे पन्नास अ हा नवीन कलम ॲड केलेला आहे. एकशे पन्नास म्हणजे तुमचं बिल देणं. एकशे पन्नास अ ब क अशी नवीन कलम केली आणि त्यामध्ये त्यांनी पर मंथ दोन टक्के दंड म्हणून शब्द विचार केला, शास्ती म्हणून हे केला आणि शास्ती माफ करता येत नाही आणि हा कायद्यात प्रोव्हिजन सांगितलं आणि त्यामुळे ते पर मंथ हे केलं जातं त्यांचं सॉफ्टवेअरमध्ये.
बरोबर आहे, पण आपलं लोक काय करोडपती नाहीत ना, त्यांना बिल टायमावर गेलं पाहिजे.
फक्त त्यांना बिलं म्हणजे लवकरात लवकर भरा पैसे हे सांगायला पाहिजे.
लोकांना माहिती पाहिजे. त्यांचं फक्त सांगणं एवढंच आहे की लोकांना, कारण लोकांना सवय लागली मार्चपर्यंत.
हा पूर्वी होती ही तरतूद, दंड माफ करायचा शास्ती.
आता तुमच्याकडे साहेब, तुमच्याकडे नाही सफाई कर्मचारी ना बिलं वाटायला लोक. आता यांनी बिलं, आता बघा हे हा काही तुमच्यावर टीका नाही करत आहे, जनरल गोष्ट आहे. तुम्ही बघा आता बिल प्रिंटिंग सुरू झाले, ते बिल कधी जाणार लोकांकडे? आता महिना उजाडला, आता सप्टेंबर ऑक्टोबर.
तो तो सॉफ्टवेअरचा सॉफ्टवेअरचा तोच ना नवीन सॉफ्टवेअर आलाय त्याचाच प्रॉब्लेम होतो. तो पूर्वी मायनेटचा होता.
साहेब तो सॉफ्टवेअर लोकांना नाही माहिती सॉफ्टवेअरचा काय प्रॉब्लेम आहे.
नितीन सर सारांश लिहायला सांगा, त्यांना वाचायला सांगा काय काय, आणि त्याचे एक एक प्रत आपल्याला द्यायला सांगा.
बरं ठीक आहे, आज आपण माहिती अधिकारासाठी इथे आलो आहे. आता म्हणजे तुमच्याशी वाद करायला नाही, पण माहिती अधिकारामध्ये बऱ्याचशा काही अडचणी साहेब आम्हाला येतात.
बाकी ठीक आहे.
ह्या दिवसाचं औचित्य साधून, कारण माहिती अधिकार म्हटलं तुम्ही सांगणार साहेब पहिल्या अपीलमध्ये जा, दुसऱ्या अपीलमध्ये जा, उपस्थित नाही, कोणते कोणते माहिती अधिकारी उपस्थित नाही त्याचा आम्हाला तुमच्या आम्ही ते उपस्थित आहोत तर तुमच्याकडून आम्हाला हे मिळालं पाहिजे की कोणते कोणते माहिती अधिकारी आहेत आणि ते उपस्थित
आणि त्याच्यावर काय कारवाई,
विचारला बघा
नाही.
त्याच्यावर काय कारवाई केली पण पाहिजे.
त्यांना, नोटीस काढून द्या.
आजच्या दिवशी ते
कारण काय साहेब, आता तुमच्यासाठी मी एक आज इथून टॉपमोस्ट अधिकारी म्हणून नगरपालिकेचे तुम्ही इथे उपस्थित आहात, तुमचा सन्मान करतो आम्ही. फक्त आम्ही सन्मान त्यांचा करतो की जे न्यायाने राहतात. तुमच्याकडे अशीच याच सदनामध्ये असंच तुम्ही बसले होते आणि एक मिटिंग झाली होती, त्या मिटिंगला आता दीड महिना झाला. आता जसं आता मी अपेक्षित ठेवतो की याचे मिनिट्स मिळाले पाहिजे, मिनिट्स तुम्ही नमूद करता, ते मिनिट्स आम्हाला मिळाले पाहिजे ना सर. काही पण माहिती अधिकारामध्ये मागायचे,
तुमचं पत्रात दिलं तसं ते केलंय ना पत्रात जे पत्र तुम्हाला दिलं होतं का काय करायची प्रोसेस काय, ते प्रोसेस फॉलोअप केलं.
मग ते विषय जे आहे ते विषय पण माझा विषय हा आहे की आज जर का माहिती म्हणजे याच्यासाठी आज जर का आम्ही समजा इथे आलो, आता या मीटिंगमध्ये काय झालं त्याच्या संदर्भात आम्ही विचारलं तर ते माहिती अधिकार टाकायचा का त्याच्यासाठी, अशी अपेक्षित आहे का?
उपस्थित आहे त्यांना द्यायला पाहिजे, उपस्थित आहे त्यांना द्यायला पाहिजे.
उपस्थित आहे ना, त्यांनी एक प्रत काढून द्यावी ते बरोबर आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली मी तेच सांगतोय, तसाच विषय नाही ना.
तुम्हाला ही प्रत देऊ.
ऐका ना, विषय काय बोलतोय मी आज हा विषय एवढ्यासाठी मांडतो की साहेब समजले मला काय बोलायचं. साहेब तेवढे समजदार आहेत, ते माझ्या बोलण्याच्या पाठीमागचा उद्देश पण समजतात आणि मी काय बोलतो तेही समजतात. फक्त तुम्ही प्रशासकीय भाषेत बोलता आणि मी एक पब्लिक म्हणून बोलतोय, पण पब्लिकच्या शिवाय देखील आम्ही दुसरे पण गोष्टी ज्या आहेत ना त्या करू शकतो आणि करणार. परंतु फक्त विषय असाच आहे की याच्यामध्ये आज तुम्ही जो संवाद साधताय त्याच्यामध्ये एक पब्लिक म्हणून आज इथे आम्ही बसलेलो आहोत, तर पब्लिकला ज्या अशा अपेक्षा आहेत त्या अशा अपेक्षा तुमच्याकडून प्रशासन म्हणून पूर्ण झाल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी ह्या गोष्टी होण्यासाठी जर का आम्ही चार पाच जण नसतो इथे तर तुमचं प्रशासनच होतं फक्त, बरोबर का पत्रकार साहेब? आता पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत इथे साहेब, ते त्या मिटिंगलाही होते, तर त्यामुळे त्या विषयाबद्दल मी काही जास्त बोलता कामा नये की त्यांना माहिती आहे तो विषय. तर मला सांगायचं हेच आहे की अशा ज्या गोष्टी आहेत ना ह्या गोष्टींमधून आज जो वाईट अनुभव येतोय की कुठलीही गोष्ट जी आपल्यातर्फे आपल्या रेकॉर्डमध्ये आली पाहिजे, आम्हाला ती माहिती वा काय आवश्यकता आहे. तुमच्याकडे जो विषय तुमचा माहिती अधिकाऱ्यांचा वेळ पण वाचेल, आम्हाला सगळं आजकाल एका क्लिकवरती वेबसाईट बघितली की सगळं दिसतं. आज साधा टॅक्स भरायचा म्हणलं तुमचं इन्कमचं साधन आहे, टॅक्स बघायचं म्हणलं तर कळत नाही टॅक्स किती आहे. मग ही जी काही गोष्ट आहे त्यामुळे पब्लिककडून आमच्याकडे याचा वेळ नाही, आम्हाला टॅक्स भरायचा काय करायचं, मग तो टॅक्स म्हणून कुणाकडे तर दिला जातो आणि तो पैसे उडवतो.
हे करून
सर, आता नवीन सिस्टीममध्ये बिल जनरेट झाली, त्याच्यावर क्यू आर कोड पण दिलेला आहे आणि वेबसाईट पण दिलेली आहे.
नाही चांगलं आहे, त्याचं
क्यू आर कोड
नवीन
स्वागत आहे साहेब,
झाला की लगेच तुमचा मालमत्ता नंबर येतो त्या बिलावर, बाजूला खाली क्यू आर कोड आहे, त्याच्यावर क्यू आर कोड स्कॅन केला की लगेच तुमचा फ्लॅट नंबर टाकला का तुमचा अमाऊंट येतो, लगेच सुरू
सॉफ्टवेअर आलंय ते, पण ते जरा संथ चालतंय आता.
खूप खूप चांगली योजना आहे आणि
झालेला आहे. आणि वेबसाईट पण आपण दिली.
नाही, शासनाने शासनानेच दिलंय ते सॉफ्टवेअर, पण ते थोडंसं नवीन असल्यामुळे जरा संथ चालतंय असं आणि थोडं
अशीच अशीच असल्या नाही ठीक आहे ना.
नाही हो,
ह्याच्यामध्ये
माझा
सुरू झालेलं आहे.
आता सुरू झालं.
उद्देश काय, आज आजचा दिवशी तुम्हाला काही फक्त आम्ही जे भांडायसाठी नाही आलो, पहिली गोष्ट सांगतो, भांडायचं व्यासपीठ वेगळं, हे व्यासपीठ वेगळं आहे.
आजचा दिवस सर, तुमच्या ज्या ज्या सूचना आहेत त्या मी घेतलेल्या आहेत, त्याचं निश्चितच आपण प्रशासनाकडे आपण पाठपुरावा करू.
आज दुसरा एक विषय सांगतो, असाच आज चर्चा होती, आता तुम्ही हे सांगितलं की आपल्या माध्यमातून ज्या अर्जदार जे अर्ज करतात त्या साध्या पूर्वी तुमच्याकडे कम्प्युटर रिसिप्ट द्यायची प्रोसिजर होती, त्यामध्ये त्याची वेळ करायची, त्याचा कोणत्या अधिकाऱ्याने तो विषय तो घेतला, ते सॉफ्टवेअर
तो सॉफ्टवेअर ठेवला नाही, तो अजून मायनेट मायनेट होता तो
नाही, ते नवीन आलेलं आहे. ते अजून जे नवीन जे I B W आपलं सॉफ्टवेअर आलं त्याच्यामध्ये कोकण भवननी आपला डी एम एने मंजूर दिल्यावर ते मी पाठपुरावा केलेला आहे.
पण तो अजून हे नाही झाला. I B W शासनाने नवीन सॉफ्टवेअर दिलेला आहे,
मागे अहिरे साहेबांनीच मला फोन केला होता त्या संदर्भात, कारण त्या आपण प्रिंट आधी मायनेटमध्ये द्यायचो, पण नवीन प्रोग्राम अजून पूर्ण हे जा ॲक्टिव्ह झालेलं नाही.
तो मायनेट बंद केला आहे.
ते आता थोडा एक एक टप्पा आता घरपट्टीचं जे आहे ते सुरू झालं,
आता गॅस घरपट्टीचा झाला.
एक लाख पस्तीस हजार मालमत्ता धारकांचा प्रश्न मी एकटा झेंडा घेऊन लढतो त्यांच्याबरोबर, नाहीतर मी त्यांना सांगून त्यांनी विनंती केली,
त्यानंतर ते होणार.
नाही, मग काय असं ज्या टायमाला एखादा माणूस करतो ना त्या टायमाला असं विषय होतो की याचा
त्यांनी मान्य केलं ते.
महाराष्ट्राचा प्रश्न येतो, म्हणजे आपला नाही आहे.
पर्सनल काहीतरी येतोय.
ते सॉफ्टवेअर सगळ्या महाराष्ट्रात दिले त्यांनी आणि तो जुना वापरायचा नाही सांगितलं त्यांनी.
त्याच्यामध्ये काय होतं साहेब, तुम्ही एक एक लाख पस्तीस
किमान मी काय म्हणतो, त्यांना
काय कारवाई करते ते कारवाई काय करणार साहेब?
आज उपस्थित नाही त्यांना नोटीस देऊ आम्ही.
नाही, झालीच पाहिजे,
हां,
नाही नाही, दुसरं पण काय प्रोसिजर
झालीच पाहिजे. आज तुम्ही शासनाने एवढं हे केलेलं आहे राऊत साहेब.
नोटीस दिल्यानंतर पुढची प्रोसेस ना. पहिली स्टेप काय? पहिली स्टेप काय?
हा? ऐकलं का?
पहिली स्टेप काय?
त्या दिवशी मुख्य अधिकारी काय बोलले, गायकवाड तुम्ही माहिती अधिकार टाकू नका, काय पाहिजे ते सांगा. तर मी ऐकलं बांधकामामध्ये जाऊन आलो बरेच टाइम की माझ्या बिल्डिंग राहुल नगरचं तुम्ही तोडायला घेतली काय, कशाला तोडायला ती धोकादायक आहे. शंभरच्या वर अंबरनाथ मध्ये धोकादायक, मग त्याला का नाही घेतले तोडायला? तुम्ही लगेच इकडून चालूच केलं तोडायचं हळूहळू. आता पण मी जस्ट फोटो काढून आलोय, हळूहळू हळूहळू तोडतोय. म्हणजे आज म्हणजे बिल्डिंग तरी धाड धाड मारून पण बिल्डिंग पडत नाही. मग ही कशी काय धोकादायक तुम्ही ठरवली? काय नाही, ते धोकादायक ऐकलं, त्याला फक्त पत्र दिलं.
तेवीस
पाच पाच सहा डिपार्टमेंटचे नाहीत, पाच सहा डिपार्टमेंटचे नाहीत, पाच सहा आहेत, पाच सहा आहेत, बाकी नाहीत.
किती तेवीस वर्ष मग सगळ्यावर कारवाई झाली पाहिजे.
नोटीस त्यांना दिली जाईल.
ओके, धन्यवाद.
तर आज या विषयाच्या अनुषंगाने मी एक विषय बोलतो की माहिती अधिकारामध्ये एक तरतूद अशी आहे, त्याचा जी आर पण मी तुम्हाला त्याच्यापूर्वी लिखित स्वरूपामध्ये तुमच्या डिपार्टमेंटला दिलेला आहे, सामान्य प्रशासनामध्ये पोहोचलेला आहे, तुम्हाला पर्सनली दाखवलेला आहे. जर आठवड्याच्या सोमवारी तीन ते पाच ही कोणतीही प्रशासनामध्ये कोणालाही कुठली माहिती हवी आहे तर तो उपस्थित राहून ती माहिती पाहू शकतो.
पाहू शकतो.
मग ह्या तीन ते पाच या वेळामध्ये माहिती अधिकारी तुमचा जो कोणी असेल, माहिती अधिकारी जर तिथे उपस्थित नसेल तर त्याच्या अपरोक्ष कोण माहिती अधिकारी म्हणून माहिती देण्यासाठी उपस्थित.
सहाय्यक माहिती अधिकारी एक रिवाईज करून टाकाय माहिती
या पद्धतीचं जे पत्रव्यवहार आहे,
ते आम्ही तयार करतो.
अधिकाऱ्यांची ऑर्डर आहे.
कुठलीही माहिती घेण्यासाठी पब्लिकला वारंवार ते पत्र जर तुम्ही सांगितलं तीस दिवसाची मुदत, ज्या गोष्टीसाठी हा विषय आहे.
सहाय्यक माहिती अधिकारी नेमून टाका.
आणि सर आणखीन एक तुम्हाला सजेशन द्यायचं की
जो अठ्ठावीस सप्टेंबर हा दिन आहे, हा माहिती अधिकार दिन म्हणून, आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात यावा असं शासनाचे वीस सप्टेंबर दोन हजार आठला निर्देश आहेत आणि ते दोन हजार आठपासून हा दिन साजरा करावा असं जनतेपर्यंत ही माहिती अधिकाराचा कायदा काय आहे हे जनतेपर्यंत पोचावं या उद्देशाने हा दिन साजरा करण्याचं शासनाचं हेतू आहे.
शहरातल्या विकासाच्या संदर्भात काही अ, आजच्या ह्याच्यामध्ये काही
हा विषय विकासाचा नाही, आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार आणि विकास हा वेगवेगळे विषय.
तक्रारीच्या ह्याच्यामध्ये विशेषतः मग काय कोणत्या प्रकारच्या तक्रारी आहेत
कुठल्या तक्रारी?
माहिती अधिकार संदर्भात?
नागरिकांनी जे तक्रारी मांडल्या आता तुमच्यासमोर.
हा ना, माहिती अधिकार नियम असा आहे का तीस दिवसात जर माहिती दिली गेली नाही त्याला संबंधिताला तर प्रथम अपील करायची तरतूद आहे प्रथम अपील अधिकाऱ्याकडे, आणि त्याच्याकडून योग्य हे नाही मिळाला तर ते द्वितीय अपील करण्याची तरतूद आहे आणि त्यानुसार द्वितीय अपील अधिकाऱ्याला जे आयोग असतो, आयोग हा खंडपीठ असतो आणि तो आयोग त्या व्यक्तीला काय असेल ती शास्ती करतो.